आला नाताळ घेऊन आनंद चौकडे केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे मनात धरूया आशा सर्व सुखी राहू दे क्रिसमस नाताळनिमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आंबेडकर पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख विभागातील एकूण सर्व बाराशे गावठाणांचे गाव नकाशावर गावठाणापासून दोनशे मीटर परिघीय क्षेत्र चिन्हांकित करून दोनशे मीटर क्षेत्रात समाविष्ट गट नंबर व सर्वे नंबरच्या याद्या विशेष अभियान राबवून तयार केल्या असून त्या याद्यांचे प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी संबंधित तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडे हस्तांतरण पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते आज करण्यात आले कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागानं एकूण जे गावठाण आहे त्या गावठाणाच्या परिसरातल्या दोनशे मीटर अंतरावरच्या सर्व एकूण जी काही सगळे आपले जमीन असेल त्या जमिनीलासुद्धा बिगर शेती करण्याबद्दलचा एक महत्वपूर्ण निर्णय घेतला होता या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण बाराशे गावातील साठ हजार गट नंबर या साठ हजार गट नंबरच्या माध्यमातून सगळ्या साठ हजार गट नंबरच्या परिसरात असणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना नागरिकांना डीम्ड येणे करण्याबद्दलचा एक यादी आज एका बाजूला कोल्हापूर जिल्हा महसूल विभाग आणि त्याचबरोबर भूमी अभिलेख विभाग यांच्या वतीनं प्रकाशित करण्यात आले आता आपल्या गावाच्या गावठाणाबद्दल गावठाणाच्या बाहेर असणाऱ्या दोनशे मीटर परिसरातल्या संपूर्ण आपल्या जागासुद्धा डीम्ड येणे होत आहेत याबद्दलची लोकांना कल्पना नव्हती महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा कोल्हापूरने केली आता गाव पातळीवरती सुद्धा आपला दोनशे मीटर परिसरामध्ये गावठ्यांवाड्या झालेल्या सगळ्या क्षेत्राची यादी त्या सगळ्या गावांना पाठवायची आहे त्याचबरोबर तिथल्या तलाठ्यांनी सर्व या एकूण साठ हजार गट नंबरच्या सर्व तिथल्या सगळ्या जे नागरिक असतील त्यांना नोटीस पाठवून तुम्ही बिगर शेती करून घ्या अशा पद्धतीचं पत्र द्यायचं आहे आणि ढिंबडे यांनी त्यांना करून घ्यायचं आहे हा एक कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं महत्वपूर्ण आणि अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीने याचा फायदा साठ हजार इंटू चार अथवा पाच जर म्हटलं तर साधारणतः तीन लाख नागरिकांना होणार आहे आणि आपल्या सगळ्यांना येणे करण्यासाठी येणे करून त्याच्यानंतर परत धावपळ करायची सगळ्या परमिशन्स घ्यायच्या या सगळ्या गोष्टींचा आणि कटकटीपासून मुक्तीचा होणार आहे माझी सर्व नागरिकांना विनंती एवढीच आहे की हा महाराष्ट्र शासनाने घेतलेला निर्णय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि भूमी अभि अभिलेखाधिकाऱ्यांनी आम्हाला सगळ्यांच्या निर्णयाला प्रत्यक्ष खूप चांगल्या पद्धतीने केलेलं सहकार्य आहे याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना विनाकारण कोणी अडथळे करतील लोकांना माहीत नसण्याला अज्ञानाचा फायदा घेतील तर आपण सगळ्यांनी पहिल्यांदा यादीमध्ये आपला गट नंबर आहे का बघा यादीमध्ये गट नंबर असल्यानंतर तुम्हाला तलाठ्यान कोणी नोटीस येईलच पण नाही आली तरी सुद्धा तुम्ही दोनशे मीटरच्या अंतरावरती असाल दोनशे मीटरच्या आतमध्ये गावठाणापासून तर तुमच्या सगळ्यांना डीम्ड यांनी महाराष्ट्र शासनाने केलेला आहे अतिशय चांगला निर्णय आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी महाराष्ट्रात पहिल्यांदा कोल्हापूर जिल्ह्याने केली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला स्वतःला खूप समाधान अभिमान आहे की ही योजना प्रत्यक्ष आपल्या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी आम्ही राबवली याचा सर्व फायदा सर्व लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा अशी विनंती या निवेदनाच्या माध्यमातून मी करतो निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनल ला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा मुख्य संपादक अभिजित रांजणे दर्पण न्यूज